व्हायरल व्हिडिओ, माणुसकीपेक्षा जास्त काम प्राण्यांनी केलेलं आहे. आणि हे पाहण्यात या चॅनलवरती आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर प्राण्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, पण त्यातच एक असा जरा व्हिडिओ आलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एक हरणीचं पिल्लू पाण्यात पडलेलं दिसत आहे आणि हे पाण्यात पडलेलं हरणीचं पिल्लू बघताच कुत्र्याने आपल्या जीवाची पर्वा न करता पाण्यात उडी मारलेली आहे आणि उडी मारल्यानंतर तोंडात हरणीचं पिल्लू पकडून ते एका बाहेर आणलेलं आहे. आणि हे सर्व तिथं असणारा कुत्र्याचा मालक हा बघत असतो आणि हा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केलेला आहे आणि हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि नेटकऱ्यांच्या सुद्धा चांगल्याच प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. कशा प्रकारे या कुत्र्याचे कार्य झालेलं आहे हे पाहून डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. आपणास काय वाटते?